नमस्कार. बंडावरून काका पुतण्यात जुंपली. अजितदादांच्या खोचक टीकेला शरद पवारांचं थेट प्रत्युत्तर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. sharad pawar यांनीही थेट उत्तर दिलं आहे. आपलं बंड ते बंड नव्हतंच असा दावा sharad pawar यांनी केला आहे. तसेच आता कुणी काय केलं असेल तर त्याच्याबद्दलही तक्रार नसल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं आहे. sharad pawar मीडियाशी संवाद साधत होते. आमचं बंड नव्हतं, आम्ही बसून निर्णय घेतला होता. यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा लक्षात घेऊन आम्ही निर्णय घेतला. सर्वांनी बसून निर्णय घेतला होता, त्याबद्दल कुणी तक्रार करण्याची गरज नाही. आज कोणी काही केलं असेल तर त्याबद्दल तक्रार करण्याची गरज नाही. फक्त पक्षाची निर्मिती कशी झाली, पक्षाचा संस्थापक कोण आहे हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळे यावर भाष्य करण्याची गरज नाही, असंही sharad pawar पुढे बोलताना म्हणाले. आता माझंच ऐका, कुणाचं ऐकू नका, त्यांचं बरेच वर्ष ऐकलं, असं विधान ajit pawar यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. त्यावरही sharad pawar यांनी भाष्य केलं. गेली दहा ते पंधरा वर्ष बारामती आणि त्या भागात माझं लक्ष असत नाही. साखर कारखाना आणि अन्य संस्थाच्या पदावर कोणी जावं आणि कोणी जबाबदारी घ्यावी यात मी लक्ष घातलं नाही. गेल्या दहा वर्षात एकाही गोष्टीत मी लक्ष दिलं नाही, त्यामुळे कोणालाही काम करण्यात अडचण आणण्याची भूमिका घेतली नाही. कुणी कोणाचं ऐकावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पक्ष म्हणून मी नेहमी नव्या लोकांना संधी देण्याची काळजी घेतली, यात मला आनंद आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ajit pawar यांनी काल कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांनी sharad pawar यांच्यावर नाव न घेता टीका केली होती. इथून पुढे माझं ऐका, कुणाचंही ऐकू नका, त्यांचं तुम्ही बरीच वर्ष ऐकलं, आता माझं ऐका. मला असा विकास करायचा आहे तो पाहून तुम्ही थक्क व्हाल, असं ajit pawar म्हणाले होते. तसेच मी वयाच्या साठाव्या वर्षी वेगळा निर्णय घेतला, त्यांनी तर वयाच्या अडतीसाव्या वर्षीच वेगळा निर्णय घेतला होता. वसंतदादा पाटील चांगलं काम करत असताना त्यांनाही बाजूला सारण्यात आलं होतं, असा टोला ajit pawar यांनी sharad पवारांना लगावला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.